Preview, preview.
जागतिक महासागर दिनानिमित्त पांढरा समुद्र भाट्ये मिऱ्या येथे प्राध्यापक अनिरुद्ध अडसूळ यांनी महासागराच्या पूजेचे तथा बीच स्वच्छता कार्यक्रमाचे आयोजन केले होते. भारतीय मत्स्य सर्वेक्षण मुंबई बेस आणि मत्स्य विज्ञान महाविद्यालय रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने सागरी प्लॅस्टिक कचरा विषयावर जागरूकता व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होते व मिरकवाडा बंदरात जागरूकता रॅलीचे आयोजन केले होते. अशोक कदम यांनी Glolitter प्रोजेक्टबद्दल व समुद्रातील प्लॅस्टिक कचरा याबद्दल माहिती देताना प्लॅस्टिक कचरा प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न सर्वांनीच करावे व विद्यार्थ्यांनी विशेष भूमिका निभावावे असे सांगितले. या निमित्ताने आयोजित वक्तृत्व स्पर्धेमध्ये दहा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात प्रथम पारितोषिक कुमार गोविंद चौधरी, दुसरे पारितोषिक कुमारी चांदणी दत्त तर तिसरे पारितोषिक कुमारी शिवकन्या सोनवणे यांनी पटकावले. या कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर डबीर पठाण, डॉक्टर अनिरुद्ध अडसूळ, डॉक्टर संदेश पाटील, डॉक्टर राहुल सदावर्ते प्रमुख मान्यवर उपस्थित होते. भारतीय मत्स्य सर्वेक्षण मुंबई बेस टीम ने विद्यार्थ्यांसोबत समुद्र किनारा स्वच्छ केला. तसेच महासागरातील प्लॅस्टिक प्रदूषण रोखण्यासाठी जागरूकता रॅलीचे आयोजन करून मिरकवाडा बंदर ते मच्छी मार्केटपर्यंत व स्थानिक मच्छीमारांच्या सहकार्याने जागरूकता रॅली काढली.
Plastics are one of the valuable uh, material in our day-to-day life as well as it has industrial applications also.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Mumbai बेसचे वैज्ञानिक डॉक्टर Devanand Uike, Swapnil Shirke, Harshvardhan Joshi, Sanjeev Kumar आणि मुजावर यांनी विशेष परिश्रम केले.
So one of the most important uh, property of plastic durability. Uh, large scale uh, environmental de- destruction, and marine ecosystem is no exception to it. So as per the uh, data of uh, Organization of Economic Cooperation and Development, it is estimated that around eighty-two million uh, metric tons.
इकडनं करा ना मग.
कसं करणार? तुझं चुकला तर तो आम्हाला चुकवतो. हा, इकडनं काढायचं ना.
तू पण ये, तू पण ये आतमध्ये.
जा जा जा.
प्लास्टिक को हटाना है, सागर को बचाना है. प्लास्टिक को हटाना है, सागर को बचाना है. अरे प्लास्टिक को हटाना है, सागर को बचाना है. प्लास्टिक को हटाना है, सागर को बचाना है. प्लास्टिक को हटाना है, सागर को बचाना है. अरे प्लास्टिक को हटाना है, सागर को बचाना है. अरे प्लास्टिक को हटाना है, सागर को बचाना है. प्लास्टिक को.